आपलं घाणेरडं राजकारण करून शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आहे. अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही.
शकुनी मामांनी पुन्हा एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वी केली. शकुनी मामाची चाल यशस्वी ठरली असं वक्तव्य वापर करत भाजप नेते व आमदार नितेश राणे यांनी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली. वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरे गटाची आघाडी होऊ नये म्हणून संजय राऊत यांनी अडथळे आणले असा हल्लाबोल नितेश राणे यांनी राऊतांवर केला आहे. तर वंचित जिंकणार नाही अशा जागांचा प्रस्ताव त्यांना देण्यात आल्याचे नितेश राणे यांनी म्हटले. तर वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरे गटाची आघाडी होण्याचे सर्व दरवाजे बंद केल्याचे म्हणत शकुनी मामाने आपली चाल यशस्वी केल्याचा आरोप नितेश राणे यांनी केलाय.
अपेक्षेप्रमाणे शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वीही केली. पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही. शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आहे आणि वंचित आघाडीच्या बरोबरचे असलेले चर्चेचे सगळे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत.